शनी शिंगणापूरचं शनी मंदिर तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, आमच्या उरण तालुक्यामध्ये पण असंच सेम टू सेम शनी शिंगणापूरला आहे तसंच सेम टू सेम शनिदेवाचं मंदिर आहे. कुठे ते विचारताय? अहो सांगते सांगते. काय झालं, सहज कामानिमित्त आज भेंडखळ नवघर साईडला जाणं झालं होतं. मी यांना बोलली की अहो तुम्हाला माहिती आहे का, इथे शनी मंदिर आहे आणि खूप छान परिसर आहे तिकडचा बोलतात. तर हे बोलले माहिती आहे, चल गाडी वळवतो. यांनी पटकन तिकडे गाडी वळवली आणि तुम्हाला आता दिसलंच असेल तेच शनी मंदिर. तर तुम्हाला काय असं गाडीतूनच मी दाखवणार नाही आहे, गाडी आम्ही वळवतोय पार्क करण्यासाठी. गाडी पार्क केली, गाडीतून उतरलो आणि निघालो शनी मंदिराच्या इथे. अगदी रोडवरतीच आहे आणि इथला परिसरसुद्धा खूप छान आहे आणि खूप छान मेंटेन पण ठेवला आहे, कारण ते दिसूनच येते. खूप छान स्वच्छता पण आहे इथे. झाडी झुडपं तर खूप आहेत ओरिजिनलच, आणि काही छान फुलांची झाडं, बेलाची झाडं वगैरे पण इथे लावलेली आहेत. वारासुद्धा खूप छान सुटलेला. पावसाळी वातावरण आहे, पण आज पाऊस नव्हता. वातावरण खूप छान झालेलं, मस्त खूप छान वारा सुटलेला आणि परिसर तर खूपच मस्त वाटत होता. हे मंदिर येतं उरणमधल्या नवघर गावाच्या हद्दीमध्ये. हे आहे नवघर गाव, जे समोर इथून हा जो समोर रस्ता गेलाय हा नवघर गावाकडे गेलाय. आणि आणखीनही इकडे काहीतरी काम होणार आहे बहुतेक, कारण इथे बघा तुम्हाला विटा विटा पडलेल्या दिसत आहेत. आणखीन इकडे बाजूला शेजारी दोन मंदिरसुद्धा आहेत आणि त्याच्या बाजूला सुद्धा आणखीन एक मंदिर आहे. दर्शन घेतल्यानंतर म्हटलं चला छान वारा सुटलाय, थोडंसं बसावं इकडे, मस्त वाटतंय, छानच वाटत होतं. आणि हे बघा, हे बेलाचं झाड पण तिकडे लावलंय, मस्त वाटलं हे बेलाचं झाड बघून. आणि इकडे काही माणसं आहे ना मच्छी पण पकडत होती, ही ती तुम्हाला दिसतात ना तिकडे. छान परिसर पाहिला, मस्त वाटलं परिसर बघून. मग आम्ही निघालो. तर हे नवघर गावाच्या हद्दीमधलं हे मंदिर आहे आणि मी आज पहिल्यांदाच भेट दिली होती. तुम्ही कधी इकडे आला होतात का किंवा तुम्हाला या शनी मंदिराबद्दल माहिती होतं का, हे जर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उरणमधले की काही कोण व्हिडिओ बघताय का नक्की कमेंट करत जा. आणि तिथून निघालो आणि समोर दिसते, उरणकर लगेच ओळखतील, ही आहे आमच्या भेंडखळ गावची कमान. चला तर भेटूयाच नेक्स्ट एपिसोडमध्ये. बाय.